नमस्कार मित्रांनो, अनुभव स्टडीमध्ये सर्वांचं स्वागत. पोलीस प्रशासन म्हणजेच खास करून पोलीस भरती साठी असणारा जेवढं पण एक विषय आहे तो म्हणजे पोलीस प्रशासनाचं, पोलीस प्रशासनामध्ये कशा कशा पद्धतीच्या गोष्टी आहेत किंवा पोलीस प्रशासनावरती पोलीस भरतीला तरी किमान प्रत्येक जिल्ह्याला एक प्रश्न हा 100% विचारला जातो, म्हणजे विचारलाच जातो. त्यामुळं त्याची तयारी करणं गरजेचं आहे. आपले ह्या स्पेशल जो GKचा कोर्स आहे याच्यामध्ये आणि पोलीस प्रशासनाविषयी कोणतेही प्रश्न विचार असू द्या जे तुमचे या व्हिडिओच्या माध्यमातून क्लिअर होतील. आणि त्यानंतर मग तुम्ही एका दुसरा प्रश्न राहिला जर असेल तुम्ही ते काय करायचं आहे, आपल्या राजगुरूचं जो GKचं पुस्तक आहे त्या GKच्या पुस्तकामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, कव्हर करून घ्यायचं आहे. आणि हे पुस्तक तुम्हाला खूप महत्त्वाचं आहे आणि मोठं पुस्तक असल्यामुळं यामध्ये तुम्हाला सर्वच्या सर्व गोष्टी, इतिहास, भूगोल, विज्ञान सर्व गोष्टी तुम्हाला ह्याच्यामध्ये दिलेल्या आहेत, तर तुम्ही नक्की काय करा, बघून घ्यायचं आहे. चला, पोलीस प्रशासनावरचा हा राहणार आहे आपला भाग 1. ठीक आहे, हा भाग 1 राहणार आहे. याच्यामध्ये आपण पोलीस प्रशासनाविषयीचे जनरल मुद्दे बघूयात, त्यानंतर आपण मग वन लाईनर जे आहेत ना ते दुसऱ्या भागामध्ये बघण्याचा प्रयत्न करू. ओके, सर्वात पहिल्यांदा जो पोलीस प्रशासन आहे हे भारताच्या महाराष्ट्र राज्याची कायदा आणि सुव्यवस्था राखणारी एक संस्था आहे संपूर्ण आपल्या महाराष्ट्रामध्ये. मग महाराष्ट्र पोलीस आहे ना, महाराष्ट्र पोलीस हे देशातील सर्वात मोठ्या पोलीस दलांपैकी एक असून त्यात 12 पोलीस आयुक्तालय व 34 जिल्हा पोलीस दल आहेत. म्हणजे SPचा जो ऑफिस म्हणतो ना आपण, तर ते जिल्ह्यासाठी आहे, जिल्हा ग्रामीण भागासाठी 34 दल आहेत. कारण दोन ठिकाणी जिल्हा परिषद नाहीत, मुंबई शहर, मुंबई उपनगर, त्यामुळे तिथं पोलीस दल नाही, तिथं डायरेक्ट आयुक्तालय आहे. महाराष्ट्र पोलिसांचे मनुष्यबळ सुमारे 1,80,000 आहे आणि मुंबई या ठिकाणी त्यांचं महाराष्ट्र पोलिसांचं काय मुख्यालय आहे. समजतं तुम्हाला कुठं महाराष्ट्र पोलिसांचं मुख्यालय कोणत्या ठिकाणी विचारतील तर ते आहे आपल्या मुंबई या ठिकाणी. मग या ज्या काही जनरल गोष्टी आहेत ना, या जनरल गोष्टी खूप गरजेच्या आहेत तुम्हाला परीक्षेच्या दृष्टिकोनातून. महाराष्ट्र पोलिसांचा हा लोगो आहे, हा लोगो किंवा याला ध्वज असे तुम्ही म्हणू शकता. मग ध्येयवाक्य काय असेल महाराष्ट्र पोलिसांचं तर ते आहे सदरक्षणाय खल निग्रहणाय. सत म्हणजे काय, जे खरं आहे किंवा जे सत्य आहे त्याचं रक्षण करणं आणि जे खल दुष्ट आहे, दुर्जन आहे त्याचा नाश करणं, विनाश करणं, हे याचं ब्रीदवाक्य लक्षात ठेवा. रंग कुठला असेल तर तो गडद निळा रंग आहे. हा तुम्हाला रंग दिसतो या ठिकाणी, हा गडद निळ्या रंगाचा आपला ध्वज आहे. पंचकोनी तारा आहे आतमध्ये, हे तुम्हाला दिसत असेल या ठिकाणी. हे बघा, हा जो स्टार आहे ना, हा स्टार हा पंचकोनाचा आहे, म्हणजे 5 कोनी हा स्टार आहे, तारा आहे आतमध्ये. त्याच्या आतमध्ये आणखी आपण जर व्यवस्थित बघितलं तर दोन वर्तुळ आहेत बघा आतमध्ये, मध्यभागी किती दोन वर्तुळ आहेत. एक या ठिकाणी हा स्टार लागून आहे हा वाला, दुसरा त्याच्या आतमध्ये आहे. तुम्हाला जर व्यवस्थितपणे बघायचं असेल तर तुम्ही इथं बघून घ्या. का आतमध्ये दोन स्टार, एक स्टार आणि दोन आपले वर्तुळ आहेत आणि त्या वर्तुळाच्या मधल्या वर्तुळाच्या आतमध्ये काय उजव्या हाताचा पंजा आहे, जो काय दर्शवतो, अभय दर्शवतो.
अभय दर्शवतो, लक्षात ठेवा, म्हणजे भ्यायचं नाही. हा उजव्या हाताचा पंजा आहे, हे अशा प्रकारचा आहे, म्हणजे याचा जो अंगठा ना तो या साईडला आहे, कळतं का? या साईडला हा अंगठा आहे आणि इथं ब्रीदवाक्य देखील त्यामध्ये लिहिलेलं आहे. निळ्या रंगावरती पृष्ठ, निळ्याच्या भागावरती पांढऱ्या रंगाने वर्णन करण्यात आलेलं आहे. म्हणजे काय, हे जे काही निळा रंग आहे याच्यावरती पांढऱ्या कलरने काय लिहिलेलं आहे. हे सर्वचे सर्व तुम्हाला या ठिकाणी काही दिलेलं आहे, म्हणजे याचंच वर्णन या ठिकाणी आहे. ध्वजामध्ये एकूण किती रंग असतील तर ते 2 रंग आहेत, निळा आणि पांढरा, तुमच्या समोर आहे. 1961 मध्ये पंडित जवाहरलाल नेहरू यांनी राज्याला हा जो काही ध्वज आहे ना तो ध्वज प्रदान केलेला आहे. म्हणजे महाराष्ट्र राज्याला जो पोलिसांचा ध्वज आहे तो कोणी प्रदान केला असेल तर ते पंडित जवाहरलाल नेहरू, जे त्यावेळेस भारताचे पंतप्रधान होते. महाराष्ट्र राज्य पोलीस दलाचे मुखपत्र कुठलं असेल तर ते दक्षता नावाचं एक मासिक आहे, लक्षात ठेवा, IMP आहे. महाराष्ट्र राज्यांचं महाराष्ट्र पोलिसांचं मुखपत्र कुठलं असेल तर तो दक्षता मासिक. आणि महाराष्ट्र राज्य गृह मंत्रालयाच्या अंतर्गत हे काम पाहतं पोलीस दल. महाराष्ट्र राज्याचे गृहमंत्री हे जे सर्वोच्च व्यक्ती असतील, म्हणजे कुठलं पोलीस भरतीचं न्यूज वगैरे ऍड वगैरे काहीतरी आलं तर ते हेच देत असतात, ठीक आहे ना. म्हणजे गृहमंत्री तुम्हाला माहिती असेल. आता हे सर्व सर्व पॉईंट लक्षात ठेवा. महाराष्ट्र राज्य गृह मंत्रालयाअंतर्गत काम करतं आणि भारताचं जरी असलं तरी ते गृह मंत्रालयाअंतर्गत काम करत असतं, ते केंद्रीय गृहमंत्री अमित शाह ज्यावेळेस परत बदलतील त्यावेळेस लक्षात ठेवा. आता या ठिकाणी जे आयुक्तालय होते ना, 12 आयुक्तालय होते, आताच मी सांगितलेलं आहे. मग हे 12 आयुक्तालय, पोलीस आयुक्तालय कोणत्या कोणत्या ठिकाणी आहेत हे तुमच्या समोर आहे. एक मुंबईला आहे, मुंबई पोलीस आयुक्तालय म्हणतो आपण, पुणे आहे, ठाणे आहे, नागपूर, नाशिक, नवी मुंबई, औरंगाबाद, छत्रपती संभाजीनगर, अमरावती, सोलापूर, मुंबई रेल्वे आहे, पिंपरी चिंचवड आहे आणि वसई विरार मीरा भाईंदर आहे. समजतं, हे 12 पोलीस आयुक्तालय कोणत्या ठिकाणी पोलीस आयुक्तालय आहे किंवा कोणत्या ठिकाणी पोलीस आयुक्तालय नाही अशामध्ये क्वेश्चन तुम्हाला विचारले जातील. मला हे लक्षात कसं ठेवायचं तर बघा, आपण विभागानुसार लक्षात ठेवू. म्हणजे जर मी म्हटलं मुंबई प्रशासकीय विभाग, जर मी म्हटलं कुठलं मुंबई प्रशासकीय विभाग, टोटल जे 6 जिल्हे आहेत ना सगळे सगळे मिळून 7 जिल्हे, मग त्या सर्व सर्व जिल्ह्यामध्ये मिळून किती पोलीस आयुक्तालय ते अगोदर लक्षात ठेवू. म्हणजे टोटल मुंबईमध्ये बघा या ठिकाणी मुंबई विभागामध्ये किती असतात, एक आहे मुंबईवाला, दुसरा आहे ठाणे, त्यानंतर तिसरा आहे नवी मुंबई, त्यानंतर आहे मुंबई प्रशासकीय विभागामध्ये मुंबई रेल्वे आहे, त्यानंतर आहे वसई विरार वाला. म्हणजे 1 2 3 4 5 असे तुम्ही 5 या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. किती 5 आयुक्तालय कुठे येतात, मुंबई विभागामध्ये येतात. एक त्याच्यामध्ये मुंबई, नवी मुंबई, ठाणे, वसई विरार आणि मग मुंबई रेल्वे. याच्या व्यतिरिक्त जर आपण म्हटलं पुणे, ओके, पुणे प्रशासकीय विभागामध्ये किती असतील तर पुण्यामध्ये येतात 3, लक्षात ठेवा 3 आयुक्तालय येतात पुण्यामध्ये. कुठले कुठले असतील 3, तर बघा पुणेमध्ये आता 3, एक आहे पुणेवाला, त्यानंतर आहे सोलापूर, त्यानंतर आहे पिंपरी चिंचवड. 3 झाले म्हणजे पुण्यामध्ये 3, म्हणजे 12 पैकी 5 आणि 3 8, 8 तर इथंच झाले, राहिले 4. म्हणजे मुंबई विभाग संपला, पुणे विभाग संपला. त्यानंतर राहिलेले जे 4 प्रशासकीय विभाग आहेत ना, त्यांच्या त्यांच्या ठिकाणी मुख्यालयाच्या ठिकाणी एक एक आहे म्हणायचं. कुठले कुठले असतील आता? एक नागपूर प्रशासकीय विभागामध्ये नागपूरचा आहे, नाशिकचा आहे, नाशिकच्या ठिकाणी छत्रपती संभाजीनगरमध्ये तिथं आहे आणि अमरावतीमध्ये आहे. म्हणजे हे 4 समजतं का? म्हणजे हे असे तुम्ही गटानुसार लक्षात ठेवलात तर तुमच्या लक्षात राहतं, नाही तर बिलकुल लक्षात राहणार नाही या गोष्टी. समजतं का? आणि क्वेश्चन 100% पेपरला विचारण्यामध्ये विचारणार का? कारण कोणते प्रशासकीय विभाग जो कोणतं मुख्य आयुक्तालय कोणत्या ठिकाणी आहे किंवा पुढील कोणत्या ठिकाणी आयुक्तालय नाही असं हे प्रश्न विचारू शकतो. फिरून कसंही तुम्हाला विचारू शकतात, लक्षात ठेवा हे. त्यानंतर पोलिसांमधलं, महाराष्ट्र पोलिसांमधलं जो काही पदाचा क्रम आहे तो क्रम तुमच्या समोर आहे. महाराष्ट्र पोलिसांतलं अख्खं पूर्ण प्रशासकीय पूर्ण पोलीस दल आपलं महाराष्ट्रातलं. बघा आपण असं जाऊ खालचं वर. त्यानंतर बघा सर्वात खालचं जे पोस्ट आहे ना तर ते आहे पोलीस शिपाई, पोलीस कॉन्स्टेबल म्हणतो आपण त्याला. सर्वात खालचं म्हणजे सर्वात एकदम ग्राउंड लेवलचं पोलीस कॉन्स्टेबल आहे, पोलीस शिपाई. त्यानंतर आहे त्याच्यावर असतो पोलीस नाईक आहे, पोलीस शिपाईच्या वर पोलीस नाईक, पोलीस नाईकच्या वर असतो पोलीस हवालदार, PSC, police head constable म्हणतो आपण, PSC. त्यांच्यावर असतात सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक म्हणजे APSI किंवा ASI असं म्हणतात. ओके, असिस्टंट सब इन्स्पेक्टर किंवा assistant police sub inspector ASI. त्यानंतर आहेत त्यांच्यावर पोलीस उपनिरीक्षक आहेत, पोलीस उपनिरीक्षक. कळतं का? PSI साठी पेपर होता ना, ते व्यक्ती इथं आले. आणि जे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक म्हणतात त्यांचं पेपर नाही होणार, ठीक आहे ना, ते पदोन्नतीने त्यांचं पद भरलं जाणार आहे. त्यानंतर PSI वर असतात कोण? आपले सहाय्यक पोलीस निरीक्षक म्हणजे API, API म्हणजे असिस्टंट पोलीस इन्स्पेक्टर. त्यांच्यावर असतात पोलीस निरीक्षक म्हणजे PI, PI वर असतात वरिष्ठ पोलीस निरीक्षक म्हणजे सिनियर PI असतात त्यांच्यावरती. त्यांच्यावर कोण असतात? सिनियर PI असतात. त्यांच्यावर असतो पोलीस उप अधीक्षक म्हणजे कोण? हा व्यक्ती आहे DYSP. ठीक आहे, DYSP लक्षात ठेवा, पोलीस उपाध्यक्ष किंवा यांनाच म्हणतो मग काय, ACP, assistant commissioner police. Okay, ACP म्हणजे सहाय्यक पोलीस उपायुक्त, सहाय्यक पोलीस उपायुक्त DYSP किंवा ACP जे MPSCतलं ते पोस्ट आहे. त्यानंतर त्यांच्यावर असतात SP. ठीक आहे, SP म्हणजे कोण? पोलीस अधीक्षक किंवा पोलीस उपायुक्त DCP किंवा DSP, समजा का, डिस्ट्रिक्ट सुपरिटेंडेंट ऑफ पोलीस. त्यानंतर त्यांच्यावर असतात सहाय्यक पोलीस महानिरीक्षक AIGP, त्यांच्यावर असतात पोलीस उपमहानिरीक्षक डेप्युटी IGP असतात, त्यांच्यावर असतात पोलीस महानिरीक्षक IGP आहेत, इन्स्पेक्टर जनरल ऑफ पोलीस, IGPचा अर्थ होतो इन्स्पेक्टर जनरल ऑफ पोलीस. त्यांच्यावर असतात विशेष पोलीस महानिरीक्षक म्हणजे स्पेशल IGP, त्यांच्यावर असतात अतिरिक्त पोलीस महासंचालक. सर्वात वरचं पोस्ट आहे आपल्याकडं पोलीस महासंचालक, director general of police, DGP. समजलं का? म्हणजे महाराष्ट्रामध्ये सर्वोच्च पोस्ट कुठलं असेल तर ते सर्वोच्च पोलिसांमधलं सर्वोच्च पद कुठलं असेल तर ते आहे पोलीस महासंचालक. जे सध्या कोण असतील तर ते रश्मी शुक्ला आहेत. ज्यावेळेस परत बदलतील त्यावेळेस परत तुम्ही नवीन महाराष्ट्राचे पोलीस महासंचालक लक्षात ठेवायचं आहे. बरं, हे पोलिसांचा पदक्रम कळाला तुम्हाला, हा महत्वाचा लक्षात ठेवा. याच्या व्यतिरिक्त दोन क्रम आहेत आपले. एक शहरांचं शहर पोलीस आयुक्तालय आहे आणि एक पोलीस आयुक्तालय. ओके, पोलीस आयुक्तालय मी तुम्हाला इथे दिलेलं आहे, आता जे आपण 12 बघितले तुमच्या समोर आहेत. मात्र शहर पोलिसांचं पदक्रम लक्षात ठेवा, शहरातलं पोलिसांचं पदक्रम म्हणजे आयुक्तालय मध्ये थोडक्यात. ओके, हे काय म्हणतो आपण, हे म्हणतो आपण आयुक्तालय, आयुक्तालय, आयुक्तालय म्हणजेच इथलं हे क्रम आहे हा वाला. ह्याच्यामध्ये सर्वात शेवटी कोण येतात? पोलीस शिपाई येतात. सर्वात खाली पोलीस शिपाई आहेत, त्यांच्यावर असतात पोलीस नाईक, त्यांच्यावर असतात पोलीस हवालदार, त्यांच्यावर असतात पोलीस हवालदाराच्या वर असतात सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक असतात, त्यांच्यावर असतात पोलीस उपनिरीक्षक म्हणजे PSI, हे आहेत APSI, PSI. त्यानंतर सहाय्यक पोलीस निरीक्षक आहेत API, येथे API, त्यांच्यावर असतात पोलीस निरीक्षक म्हणजे PI असतात, त्यांच्यावर असतात सहाय्यक पोलीस आयुक्त, लक्षात ठेवा सहाय्यक पोलीस आयुक्त, त्यांच्यावर असतात पोलीस उपायुक्त, पोलीस उपायुक्त, त्यांच्यावर असतात अप्पर पोलीस आयुक्त, सहाय्यक पोलीस आयुक्त त्यांच्यावर आहेत विशेष पोलीस आयुक्त येतं आणि सगळ्यात वर असतात पोलीस आयुक्त म्हणजे CP, commissioner of police थोडक्यात. हे शहरातलं पण का, शहरातलं लक्षात ठेवा. त्यामध्ये अधीक्षक वगैरे काय येणार नाहीत कारण ते ग्रामीण भागामध्ये येतात अधीक्षक. जसं शहरातलं हे हायेस्ट पोस्ट आहे कुठलं CP किंवा कमिशनर ऑफ पोलीस, तसं ग्रामीण भागातलं पोलीस दलातलं जे काही हायेस्ट पोस्ट आहे तर ते आहे SP, ज्याला आपण पोलीस अधीक्षक असं म्हणतो. बरं, हे कळलं तुम्हाला, कळालं? आणि हे तर तुम्हाला आताच मी सांगितलं आहे आपलं आयुक्तालय किती आहेत, कोणते कोणते आहेत. चला, आणि या आयुक्तालयाच्या व्यतिरिक्त संपूर्ण महाराष्ट्रामध्ये काही पोलीस परिक्षेत्रे आहेत. एकूण किती पोलीस परिक्षेत्र आहेत विचारलं तर त्यात 8. किती आहेत? 8 पोलीस परिक्षेत्रे आहेत. मग हे कोणते कोणते असतील? म्हणजे ग्रामीण भागासाठी असतात ते पोलीस परिक्षेत्र. एक नाशिक परिक्षेत्र आहे, औरंगाबाद परिक्षेत्र आहे, अमरावती परिक्षेत्र आहे, औरंगाबाद म्हणजे छत्रपती संभाजीनगर, त्यानंतर नागपूर परिक्षेत्र आहे, कोल्हापूर परिक्षेत्र आहे, ठाणे परिक्षेत्र, नांदेड परिक्षेत्र आणि रेल्वेचं एक सेपरेटच परिक्षेत्र आहे ज्याचं मुख्यालय मुंबईला आहे. स्पेशल, हा स्पेशल फक्त रेल्वेसाठीच एक आहे. म्हणजे 8 पोलीस परिक्षेत्रापैकी एक आहे रेल्वेचं परिक्षेत्र जो मुंबई या ठिकाणी मुख्यालय त्याचं आहे. म्हणजे हे सर्व सर्व पोलीस परिक्षेत्र लक्षात ठेवायचं आहे. ज्या परिक्षेत्रामधील ग्रामीण एरिया सर्व कव्हर करतं. उदाहरणार्थ जर कोल्हापूर परिक्षेत्र असेल, कोल्हापूर, तर त्याच्यामध्ये सोलापूर, पुणे, कोल्हापूर, सातारा, सांगली हे सगळं एरिया त्याच्यामध्ये येणार. बरं, कळालं तुम्हाला हे पोलीस परिक्षेत्र किती असतील तर 8 आहेत. या सर्वांवरती आपण काय करणार आहे, एक लास्टला क्वेश्चन आन्सर घेणार आहेत, तर त्यावेळेस तुम्हाला हे आठवलं पाहिजे.
ओके, प्रश्न उत्तर आपण लास्टला घेणार आहोत या पूर्ण PDFच्या ह्या पूर्ण लेक्चरच्या नंतर त्यावेळेस आपण प्रश्न उत्तर बघूयात त्याच्यावरती आधारित. बघा आता इथं पोलिसांचा पद व चिन्हे, म्हणजे जे पोलीस असतात ना त्यांच्या खांद्यावरती कोणतं चिन्ह वगैरे असतं का हे तुम्हाला विचारतात साधारणतः सहजासहजी. मग बघा या ठिकाणी पहिले तर पोलीस महासंचालक, DGP director general police किंवा पोलीस महासंचालक, पोलीस महासंचालक यांच्या खांद्यावर असतो हे वालं कुठलं एक IPS म्हणून लिहिलं असतं, तर IPS लिहिलंय, तिथे वर दोन तलवार आहेत आणि त्याच्यावर आहे आपली राजमुद्रा, कळतं का? राजमुद्रा, दोन तलवार आणि IPS असं लिहिलेलं असतं. त्याच्यानंतर आता हे सगळं तुम्ही बघून घ्या व्यवस्थितपणे. अतिरिक्त पोलीस महासंचालक आहेत त्यांच्यावरती असतं सेम टू सेम हेच आहे. त्यानंतर पोलीस महानिरीक्षक IG असतात ना, IG त्यांच्या खांद्यावरती एक स्टार असतो, दोन तलवार असतात, त्यानंतर मग IPS असं लिहिलेलं असतं. पोलीस उपमहानिरीक्षक आहेत त्यांच्या खांद्यावरती एक राजमुद्रा आहे, 3 स्टार आहेत, इथलं तलवार गेले त्या ठिकाणी आणि IPS असं लिहिलेलं असतं. त्यानंतर पोलीस अधीक्षक आहेत, त्याला आपण SP म्हणतो आपण. पोलीस अधीक्षकांचा किंवा उपायुक्तच्या खांद्यावरती असतात कोण, एक IPS म्हणून लिहिलं असतं आणि 2 स्टार आणि एक राजमुद्रा आहे, 2 स्टार आणि एक राजमुद्रा. पोलीस अधीक्षक आहेत हे SP आहेत, ओके, SP हे सिलेक्शन ग्रेड चे आहेत आणि DCP किंवा पोलीस उपायुक्त म्हणतो आपण, यांच्या खांद्यावरती ना IPS म्हणून लिहिलं असता एक स्टार आणि एक राजमुद्रा आहे. अतिरिक्त पोलीस अधीक्षक असेल तर फक्त एक सिंह आपलं एक राजमुद्रा आहे. सहाय्यक पोलीस अधीक्षक असतील ACP ASP म्हणतो आपण त्याला, तर त्याच्या खांद्यावरती एक IPS लिहिलं असतं आणि 3 स्टार असतात. पोलीस उपाधीक्षक किंवा सहाय्यक पोलीस आयुक्त डिवाइस म्हणजे हे MPSC जे पोस्ट आहे हायेस्ट, इथं मात्र IPS हा शब्द गडप झाला बघा, ठीक आहे. इथं IPS हा शब्द नसेल कारण हे MPSC पोस्ट आहे हा वाला, इथं फक्त 3 स्टार आहेत. त्यानंतर पोलीस निरीक्षक जे PI असतात, PI त्यांच्या खांद्यावरती असतात हे 2 लाल आणि निळी फीत असते आणि मग 3 स्टार असतात. त्यात सहाय्यक पोलीस निरीक्षक यांच्या खांद्यावरती असतात एक लाल पट्टी आणि त्यानंतर आहे 3 स्टार. PSI हा महत्वाचा आहे बघा, हे खूप महत्वाचं आहे, लक्षात ठेवा, हेच तुम्हाला पेपरला विचारतील. PSIच्या खांद्यावरती कुठलं चिन्ह असेल तर ते आहे 2 स्टार असणार, एक लाल आणि एक निळी फीत असणार, रिबीन असणार, निळी लाल आणि 2 स्टार, म्हणजे 2 स्टार जरी लक्षात ठेवलं तरी ओके मध्ये. त्यानंतर सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक आहेत म्हणजे ASI, 2 फीत आहेत आणि 1 स्टार आहे. हेड कॉन्स्टेबल वरती हे अशा प्रकारचं आहे, लक्षात ठेवा. आणि पोलीस नाईक यांच्या खांद्यावरती 2 पट्ट्या आहेत आणि पोलीस कॉन्स्टेबल यांच्या खांद्यावरती काही येणार नाही, चिन्ह नसणार आहे, फक्त लिहिलं असेल मपो.
फक्त मपो असं लिहिलं असेल, कळतं का? आणि यांच्या खांद्यावरती लिहिलं असेल मपोसे, महाराष्ट्र पोलीस सेवा मपोसे. आणि इथं पोलीस कॉन्स्टेबलच्या खांद्यावरती काही नाही, काय फक्त एक मपो असं लिहिलेलं असेल. बरं, हे सर्व तुम्हाला कळालं. पदे व चिन्हे खूप खूप महत्वाचे आहेत. आता पोलीस प्रशासनामधील जेवढे पण महत्वाचे संस्था आहेत, उदाहरणार्थ होमगार्ड असतील, SRPF असतील किंवा तुमचं MSF आहे, जे काही जनरल गोष्टी आहेत ना त्यांच्यावरती एक नजर टाकूयात आपण. म्हणजे त्यांच्यावरती सहजासहजी तुम्हाला क्वेश्चन विचारतात आणि जो तुम्हाला आलाच पाहिजे. बघा काय सांगतात, सर्वात पहिल्यांदा बघतो आपण SRPF. SRPF state reserve police force म्हणतो आपण, SRPF, state reserve police force SRPF. SRPF ची स्थापना झाली होती 6 मार्च 1948. लक्षात ठेवा, खूप महत्वाचं हे वर्ष, 6 मार्च 1948 हा त्याचा लोगो आहे SRPF. SRPF चे प्रमुख कोण असतात तर समादेशक असतात. SRPF चे प्रमुख असतात समादेशक. SRPF चा अधिनियम कधीच आहे? 1951 आहे. म्हणजे SRPF ची स्थापना 48 ची आहे आणि अधिनियम मात्र कधीच आहे? 1951 आहे. SRPF चा रेजिंग डे कधी असतो? हा असतो 6 मार्चला. ओके, SRPF चा रेजिंग डे असतो 6 मार्चला. सर्वात प्रथम SRPF ची स्थापना करण्यात आली होती पुरंदरला, पुणे या ठिकाणी. पुरंदर पुणेला SRPF ची स्थापना आहे. उजव्या खांद्यावर ग्रुप नंबर असतो SRPF वाल्यांचं, लक्षात ठेवा. ओके, SRPF वाल्यांचं उजव्या खांद्यावरती काय असणार आहे? ग्रुप नंबर असणार आहे. तुम्हाला क्वेश्चन विचारतील की कोणत्या खांद्यावर काय आहे म्हणून. हा ग्रुप नंबर कुठल्या खांद्यावर असेल? उजव्या खांद्यावर राहील. त्यानंतर SRPF प्रशिक्षण आहेत ना, SRPF चं प्रशिक्षण हे कोणत्या ठिकाणी होतं तर ते नानवीज दौंड या ठिकाणी होतं, जे 1988 मध्ये स्थापना करण्यात आलेलं आहे. नानवीज दौंडला SRPF प्रशिक्षण आहे. एकूण SRPF चे गट किती असतील तर 19 गट आहेत. किती? 19 गट आहेत, लक्षात ठेवा. सध्या मला वाटतं समादेशक हे फटकर आहेत, वटकर, फटकर. तरी पण जे आता हा व्हिडिओ आपण रेकॉर्डिंग करतोय 2025 मध्ये लाईव्ह घेतोय, तर याच्यानंतर परत ते बदलतील पण, त्यामुळे मी करंट अफेअरचं क्वेश्चन याच्यामध्ये ऍड करेना कोणताही, कळलं तुम्हाला? कारण हेच व्हिडिओ, हाच कोर्स तुम्हाला पुढच्या वर्षी पण 26ला 2027ला पण तुम्हाला बघायचा आहे. हा, त्यामुळे मी करंट अफेअर्स याच्यामध्ये जर त्या चेंज झाले आणि मी आता सांगितलं तर परत घोळ होऊ नये म्हणून मी सांगेन तुम्हाला करंटचं. ओके, वटकर काहीतरी आहे त्यांच्या नाव. पण हे तुम्हाला कळालं का आता SRPFचं? एवढी माहिती डोक्यात फिट्ट पाहिजे. त्यानंतर आहे महाराष्ट्र कारागृह विभाग. महाराष्ट्र कारागृह विभाग म्हणजे जेल पोलीस थोडक्यात आपलं, जेल आहे हे. मग जेल विषयीचे कोणते क्वेश्चन विचारले तर आले पाहिजेत. एक, महाराष्ट्र कारागृह विभागाचं मुख्यालय कुठं असेल तर ते पुणे या ठिकाणी मुख्यालय. महाराष्ट्र कारागृह विभागाचं मुख्यालय पुणेला आहे. घोषवाक्य काय असेल तर ते आहे सुधारणा व पुनर्वसन. सुधारणा करणे म्हणजे एखाद्या कैद्याला पकडणं, त्याला सुधारणा करत त्यांना परत चांगल्या प्रकारे त्यांचं करून त्यांना समाजामध्ये सोडणं. सुधारणा व पुनर्वसन हे महाराष्ट्र कारागृह विभागाचं घोषवाक्य आहे. राज्य प्रशिक्षण केंद्र कोणत्या ठिकाणी असेल तर ते येरवडा या ठिकाणी आहे, पुण्याला आहे, येरवडा या ठिकाणी पुण्याला. महिलांसाठीचं स्वतंत्र कारागृह कुठं आहे? पुणे आणि मुंबईला आहे, लक्षात ठेवा. आणि महिलांसाठीचं खुले कारागृह कुठं असेल तर ते पुणे आणि अकोला या ठिकाणी आहे. सध्या 9 मध्यवर्ती कारागृह आपल्या महाराष्ट्रामध्ये येतात. किती? 9 मध्यवर्ती कार्यालय महाराष्ट्रामध्ये येतं. येरवडा आणि नागपूर सेंट्रल जेल या ठिकाणी काय कैद्यांना फाशीची सोय आहे. म्हणजे महाराष्ट्रामध्ये जर एखाद्या कैद्यांना गुन्हेगाराला जर फाशी द्यायचं म्हटलं तर ते येरवडा आणि नागपूरला आहे. आपण अजमल कसाब होतं ना, 26/11 हल्लाचा सूत्रधार कसाबला आपण फाशी दिलं होतं कुठं? येरवड्याच्या जेलमध्येच. त्यानंतर आशिया खंडातील सर्वात मोठा तुरुंग कुठला असेल, जेल कुठला असेल तर तो आहे तिहार जेल, जो की दिल्लीमध्ये येतं. किंवा क्वेश्चन असं पण विचारतील की तिहार जेल कोणत्या ठिकाणी आहे? दिल्ली. का तुम्हाला हे सर्व कारागृह विभाग आहे हे. याच्या व्यतिरिक्त मग महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळ बघा, ओके, महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळ याची स्थापना झाली होती 2010 मध्ये. 2010 ची स्थापना आहे. पोलिसांना सहकार्य करण्याचं काम यांचं आहे. मुख्यालय कुठं आहे? मुंबईला याचं हेडक्वार्टर आहे. केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दलाच्या धर्तीवर त्याची स्थापना करण्यात आली. म्हणजे कशाच्या धर्तीवरती? CISFच्या धर्तीवर त्याची स्थापना करण्यात आलेलं आहे. यांच्याकडे मुंबई मेट्रो असू द्या, मोनोरेल असू द्या, RBIचं मुख्यालय मुंबईतलं सिद्धिविनायक मंदिर आहे. अशा प्रकारच्या गव्हर्नमेंटचं जेवढं पण कंपनी वगैरे असतील ना, संस्था वगैरे असतील, त्या ठिकाणी सुरक्षा देण्याचं काम कोणाचं आहे? या महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाचं आहे. त्यानंतर आहेत होमगार्ड. ओके, त्यानंतर इथं होमगार्ड महत्वाचं आहे. होमगार्ड पोलीस यंत्रणेचं सहाय्य करण्याचं पण काम कोणाचं आहे? या होमगार्डवाल्यांचं आहे. पोलीस यंत्रणेला सहाय्य करणे. त्यानंतर होमगार्डची स्थापना आहे 1946ची. कधीची आहे होमगार्डची स्थापना? 1946ची स्थापना आहे, लक्षात ठेवा. आणि मुख्यालयाचं मुंबईला आहे. प्रमुख आहेत महासमादेशक. होमगार्डचे प्रमुख कोण असतात हे क्वेश्चन विचारते ना तुम्हाला. होमगार्डचे प्रमुख कोण असतील तर ते महासमादेशक असतात. आणि स्वयंसेवी स्वतंत्र कायमस्वरूपी संघटना आहे होमगार्ड. आणि बोधवाक्याचं निष्काम सेवा. ओके, म्हणजे कामाविषयीच कोणतंही आपलं फळाची अपेक्षा न करता सेवा करायचं आहे, म्हणजेच निष्काम सेवा असं म्हणतो आपण त्याला. ओके, निष्काम सेवा हे कुठल्या संघटनेचं ब्रीदवाक्य आहे, घोषवाक्य आहे? तर ते आहे होमगार्ड, होमगार्ड गृहरक्षक. ओके, त्यानंतर आहे नागरी हक्क संरक्षण विभाग. नागरी हक्क संरक्षण विभाग याची स्थापना करण्यात आली होती 1977 मध्ये. मुख्यालय येतं मुंबईला आणि याचे प्रमुख असतात अतिरिक्त पोलीस महासंचालक. हे नागरी हक्क संरक्षण विभागाचं प्रमुख असतात. यांचं कार्य आहे SC आणि ST यांच्यावर अन्याय होऊ नये म्हणून कार्यरत आहे. म्हणजे काय, SC आणि ST यांच्यावरती अन्याय होऊ नये म्हणून कोणती संस्था काम करत असेल, कोणता विभाग काम करत असेल पोलिसांचं महाराष्ट्रातील, तर ते आहे नागरी हक्क संरक्षण विभाग. महत्वाचं आहे. त्यानंतर एक दोन तीन ग्रुप बघूयात आपण. एक आहे SPC, SPC आहे, लक्षात ठेवा, SPC आहे, ज्याला आपण स्पेशल प्रोटेक्शन ग्रुप म्हणतो आपण, विशेष सुरक्षा दल, स्पेशल प्रोटेक्शन ग्रुप. याची स्थापना झाली होती 1985 मध्ये आणि पंतप्रधान जे असतात ना यांना संरक्षण देण्याचं काम, VIP व्यक्तींना संरक्षण प्रदान करण्याचं काम कोणाचं आहे? स्पेशल प्रोटेक्शन ग्रुपचं आहे. ज्यावेळेस इंदिरा गांधी यांची हत्या करण्यात आली ना, इंदिरा गांधीची हत्या करण्यात आल्यानंतर SPG स्थापना करण्यात आली, लक्षात ठेवायचं, समजलं का? आणि मुख्यालयाचं दिल्लीला आहे आणि VIP व्यक्तींना संरक्षण देण्याचं काम कोणाचं? SPG वाल्यांचं आहे. ते दिलंय बघा, कसं बघा, हे ब्लॅक कॅट वाले, हे यांचं काम आहे. SPG वाल्यांचं काम काय आहे तर ते VIP व्यक्तींचं रक्षण करण्याचं काम आहे, SPG special protection group. त्यानंतर आहे national security guard, NSG, NSG national security guard, लक्षात ठेवा. याची स्थापना 1984 आहे. NSGचं हे लोगो आहे या ठिकाणी, सर्वत्र सर्वोत्तम सुरक्षा हेच ब्रीदवाक्य आहे. कुठलं? सर्वत्र सर्वोत्तम सुरक्षा याचं मोटो म्हणजेच ब्रीदवाक्य आहे आणि याचं हेडक्वार्टर आपल्या दिल्लीला येतं, दिल्लीला मुख्यालय आहे. 1984 स्थापना आहे. नियंत्रण आहे यांच्यावरती केंद्रीय गृह मंत्रालयाचं, केंद्रीय गृह मंत्रालयाच कंट्रोल ठेवत असतं, लक्षात ठेवा आपल्या पोलिसांवरती. त्यानंतर आहे ह्यांना आपण काय म्हणतो? ब्लॅक कॅट असे म्हणतो आपण, ब्लॅक कॅट्स किंवा ब्लॅक कमांडो म्हणतो आपण. कोणाला? NSG वाल्यांना आपण ब्लॅक कमांडो म्हणतो, हा लक्षात ठेवा, SPG वाल्यांना नाही. VIP व्यक्तींचं संरक्षण करण्याचं काम यांच्याकडे आहे. प्रशिक्षण यांचं आहे मानेसर हरियाणा या ठिकाणी, हरियाणामध्ये ठिकाणी मानेसर या ठिकाणी NSG वाल्यांना ट्रेनिंग दिलं जातं आणि ऑपरेशन ब्ल्यू स्टार नंतर त्याची स्थापना करण्यात आली आहे NSG ची. ओके, ऑपरेशन ब्ल्यू स्टारची स्थापना, ऑपरेशन ब्ल्यू स्टारच्या अंतर्गत राबवून आपण काय केलं होतं, इंदिरा गांधी हत्या करण्यात आली होती, बरोबर का? इंदिरा गांधी हत्येच्या नंतर याची स्थापना करण्यात आली NSG ची, NSG, कळालं का? IMP. त्यानंतर आहे RAF, railway sorry rapid action force, RAF railway sorry railway काय rapid action force, okay, rapid action force, rapid action force स्थापना याचं 1991 आहे, मुख्यालय तर दिल्लीला आणि याचा मोटो आहे serving humanity. Okay, serving humanity ह्याचं काय ब्रीदवाक्य आहे, serving humanity with sensitive policing हेच ब्रीदवाक्य आहे. ओके, ब्रीदवाक्य लक्षात ठेवा. आणि नियंत्रण आहे याचं केंद्रीय गृह मंत्रालयाअंतर्गत आणि CRPF हे एक विशेष अंग आहे, CRPF एक विशेष अंग आहे RAF rapid action force आपण त्याला म्हणतो. की हे काही संघटना आपण बघितल्या. त्याच्या व्यतिरिक्त काही पोलिसांमध्ये असणारा काही फुलफॉर्म्स बघूयात आपण, जे तुम्हाला कदाचित पेपरला विचारू शकतील. बघा, एक आहे आपलं ATS. काय ATS आहे, त्याला आपण काय म्हणतो? अँटी टेररिझम स्क्वॉड म्हणतो आपण, लक्षात ठेवा. ATS प्रमुख काय असेल? अँटी टेररिझम स्क्वॉड आहे. हे आहे CNG आहे, CNG म्हणजे कॉम्प्रेस्ड नॅचरल गॅस आहे, पण असं हे वेगळं आलं थोडंसं. त्यानंतर RTO आहे, RTO हे आहे रिजनल ट्रान्सपोर्ट ऑफिस, RTO आहे ना, आपण RTO हा शब्द कंटिन्यू वापरतो, RTO ने गाडी पकडलं वगैरे तर ते RTO regional transport office आहे. SRPF आहे state reserve police force. HTP आहे हायवे ट्रॅफिक पोलीस, लक्षात ठेवा. हायवे जे असतं ना, हायवेवर ट्रॅफिक पोलीस असतात त्यांना आपण HTP असं म्हणतो. PSV आहे म्हणजे पब्लिक सर्व्हिस व्हेकल, PSV म्हणजे सार्वजनिक सेवा देणारं वाहन. त्यानंतर CID आहे criminal investigation department, CID criminal investigation department आहे. PUCC चा फुल फॉर्म तुम्हाला विचारतील, PUC किंवा PUCC आहे पॉल्युशन अंडर कंट्रोल म्हणजेच PUC. Okay, आणि अजून एक C लावलं तर ते सर्टिफिकेट. त्यानंतर BSF म्हणजे बॉर्डर सिक्युरिटी फोर्स आहे. NTL म्हणजे नॉन ट्रान्सपोर्ट लायसन्स आहे, NTL non transport licence. SID आहे state intelligence department, okay, SID म्हणजे कुठलं? स्टेट इंटेलिजन्स डिपार्टमेंट आहे. RAF आता सांगितलेलं rapid action task force. VRC आहे vehicle registration certificate, RC book थोडक्यात RC vehicle registration certificate आहे. PSL आहे, हे म्हणजे पोझिशन स्पीड लक आहे. त्यानंतर आहे पोलीस, मुळात पोलिसांचंच एक फुल फॉर्म आहे, लक्षात ठेवा पोलिसांचं. पण पोलीसचं फुल फॉर्म काय असेल तर ते आहे public officer for legal investigation and criminal emergencies, लक्षात ठेवा. Public POLIC public officer for legal investigation and criminal emergencies, criminal emergency लक्षात ठेवा. Public officer for legal investigation and criminal emergencies. समजतं का? महत्वाचं लक्षात ठेवायचं आहे. आता इथून पुढं वन लाईनर सुरू होतील आपले. मग हे वन लाईनर आपण काय करूयात, पुढच्या भागामध्ये बघूयात. खूप मोठा एक तासाचा व्हिडिओ बनवण्यापेक्षा मी अर्धा अर्धा तासाचे दोन व्हिडिओ बनवेन, म्हणजे मला सोपं अभ्यास करायला कधी पण सोपं कधी पडतो केव्हा पडतो तर तुटक तुटक किंवा गट्ट्या गट्ट्यामध्ये आपण अभ्यास केला तर मॅरेथॉनमध्ये सेमिनारमध्ये रिव्हिजन होत असतं, पण बेसिक लेक्चर तुम्हाला ह्या अशा छोट्या छोट्या भागामध्ये तुम्हाला बघावं लागेल. ओके, आता पुढच्या भागामध्ये आपण काय करूयात, जेवढे पण VIMP one liner आहेत ना त्यांच्यावरती एक नजर टाकूयात आणि मग ह्यांच्यावरती असलेले जे प्रश्न आहेत ना, प्रश्नोत्तरे, ते पण आपण पुढच्या तासाला बघूयात. नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. अशाच प्रकारचे व्हिडिओ कंटिन्यूपणे मी तुमच्या भेटला घेऊन येत असतो. तुमच्या मित्रापर्यंत पण या कोर्सची लिंक शेअर करा, तुमच्या मित्रांना कोर्सची माहिती द्या, त्यांना तुमच्या मोबाईलमध्ये व्हिडिओ दाखवा, आवडला तर ते घेतील अन्यथा घेणार नाहीत. ओके, चला चांगली तयारी करा आणि येणार तुमचा प्रत्येक पेपर हा सोपा जाईल आणि ह्याच्यातला क्वेश्चन पेपरला येतील आणि पेपरला जो तुम्हाला येईल लक्षात ठेवायचं आहे. ओके, चला लगेच भेटूयात आपण पुढच्याच भागामध्ये. तोपर्यंत पाहत राहा. Thank you, Jai Hind.